Yashodhara नसती तर सिद्धार्थला बुद्धत्व प्राप्त झाले नसते. जिजामाता नसती तर शिवाजीसारखा रयतेचा राजा झाला नसता. सावित्रीबाई नसती तर महात्मा फुलेंनी मुलींसाठी शाळा उघडली नसती. रमाई नसती तर या देशाला बाबासाहेबांद्वारे लिहिलेले संविधान मिळू शकले नसते. म्हणूनच जागतिक महिला दिनानिमित्त या सगळ्या महिलांना आमचा मानाचा मुजरा.
नमस्ते, मी अश्विनी बिभीषण वायसे, रेणुका मेकअप स्टुडिओची डायरेक्टर आहे मी. पुणे जिल्ह्यामध्ये आंबेठाण चौकात माझं स्टुडिओ आहे. चांगल्या प्रकारे तिथे माझ्याकडे वर्क केलं जातं. माझ्याकडं मेकअप, हेअर, स्किन अशा प्रकारे बॅचेस चालतात. भरपूर ॲडमिशन्स होतात माझ्याकडे. आज आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त मी माझी थोडक्यात लाईफमधली स्टोरी तुमच्याशी शेअर करणार आहे. ती ह्याच्यासाठी की एका महिलेला किती अडथळे येतात जेव्हा ती वर्क वुमन असते तेव्हा. तसा तर माझा जन्म मुंबईतला आहे, पण मी तशी प्रॉपर लातूर जिल्ह्यातली आहे. की खेडेगाव असतं, त्या खेडेगावामध्ये ब्युटिशियन हे म्हणजे लोकांना माहितीच नव्हतं. आणि आजही जरी म्हटलं आजच्या ह्याच्यामध्ये मला नाही वाटत की आमच्या इकडे की कोण मेकअप आर्टिस्ट असेल. आजही लोकं काही काही त्या दृष्टीने बघतात. पण खरं सांगायचं म्हटलं तर माझे वडील खूप अशी गरिबी परिस्थिती होती. हव्या त्या गोष्टी मिळत नव्हत्या. बरेच अडथळे आले, बरीच संकटे आली. पण एक माझं स्वप्न होतं, मी ते बारावीत असताना पाहिलं होतं की मलाही त्या टायमिंगला एक ब्युटिशियन व्हायचं होतं. मेकअप आर्टिस्ट हे दूरदूरचा काही संबंधच नव्हता, पण त्या टायमिंगला एक डोक्यात होतं. पण असं झालं की काही का काही कारणास्तव मला ते करता नाही आलं. गरिबी परिस्थिती, हालाकीची खूप नाजूक परिस्थिती होती. लग्न झालं, लग्न झाल्याच्या नंतर मी इकडे पुण्यात शिफ्ट झाले. माझे मिस्टर पुण्यात जॉबला आहेत. त्याच्याही नंतर मला ल दिलं त्या घरातही अशी मिडल क्लासेस फॅमिली होती, असं काही नव्हतं. पण खरं सांगायचं म्हटलं तर आहे ना, फॅमिली कशीही असू दे, मिडल क्लास असू दे किंवा रिच फॅमिली असू दे, तिथून आपल्याला रिच कसं व्हायचं हे आपल्यावर डिपेंड असतं. आणि सगळ्यात गोष्टी म्हणजे मी आज तुमच्याशी हे सगळं डिस्कस करते, ह्याला कारणीभूत फक्त फक्त आणि माझे मिस्टरच आहेत. कारण आज जे मी आहे ते ओनली वन माझ्या मिस्टरांमुळेच आहे. कसं असतं, लाईफमध्ये अडथळे खूप येतात, संकटे भरपूर येतात, त्याला तुम्ही मात करून तुम्ही काहीतरी अचीव करण्याचा प्रयत्न करणं खूप गरजेचं असते. ज्या टायमिंगला मी पुण्यात आले त्या टायमिंगला आमच्याकडे काहीच नव्हतं.
फक्त फक्त एक छोटी रूम बस, ह्याच्यातनं माझा ह्याच्यातनं माझा प्रवास झाला. खूप कष्ट केली, ब्लाऊज शिवले, हे केलं. एक होतं डोक्यामध्ये की मला एक मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, पण काय असतं ना, काही कारणास्तव मला ते झालं नाही करणं. पण एक अशी वेळ आली, असा एक मुमेंट आला की ते मी माझ्या मिस्टरांपुढं बोलले, मग त्यांनी मला सपोर्ट केला. मी क्लासेस वगैरे केले, भरपूर काही करायचा प्रयत्न केला, खूप धडपड दिली. एका महिलेसाठी आहे ना, हे सगळी गोष्ट पॉसिबल नाही आहे करणं, खूप खूप अवघड गोष्ट आहे इथपर्यंत येण्याचा प्रवास.
सगळ्यात जास्त म्हणजे मुलं सपोर्टिव्ह आहेत.
मी जरी बाहेर कुठे ऑर्डरवरती गेले क्लासच्या निमित्ताने, मी अगदी माझ्या लहान मुलांना सोडून पण घरी जात होते. ते सगळ्यात माझ्या माझ्या लाईफमधले सपोर्ट आहेत माझ्यासाठी. आणि ह्या तिन्ही व्यक्ती आज माझ्या लाईफमध्ये आहेत, म्हणून मी आज इथपर्यंत एक प्रॉ एक चांगल्या प्रकारे एक बिझनेस वुमन होऊ शकले आणि चांगल्या प्रकारे काम करू शकले. एक समाजात नाव आहे, एक समा समाज चांगल्या प्रकार चांगल्या दृष्टीने ओळखला जातो. ह्या फील्डमध्ये येण्याचं माझं स्वप्न होतं. कदाचित ते काही कारणास्तव पूर्ण नाही होऊ शकलं माझं लग्नाच्या आधी, पण ते स्वप्न माझ्या मिस्टरांनी मला माझं पूर्ण केलं. आणि खरोखर मी सांगते, जर प्रत्येक स्त्रीच्या मागे जर असे सपोर्टिव्ह जर पुरुष असतील, एक नवरा, वडील, भाऊ हे जर सपोर्टिव्ह असतील, तर आज प्रत्येक स्त्री एक चांगली बिझनेस वुमन होऊ शकते, एक काही पण ती लाईफमध्ये अचीव करू शकते. बिझनेसच म्हणून नाही, ती एक चांगल्या प्रकारे इंजिनियर होऊ शकते, डॉक्टर होऊ शकते, I P S होऊ शकते, काही होऊ शकते, जर तिला सपोर्ट कुणाचा नसेल तर. कसं आहे ना, तुम्ही जर थोडंसं एक दहा बारा वर्षापूर्वी जर बॅक साईडला गेलात तर, आणि आजही एका जर महिलेला घराच्या बाहेर पडायचं म्हटलं तर हजार प्रश्नांना उत्तर द्यावं लागतं की कशाला चालली, कुठे चालली, हे का करायचं, ते का करायचं, घरच्यांची परमिशन काढावी लागते, ह्या अनेक सगळ्या गोष्टी येतात. पण मी तर म्हणते घरच्यांची परमिशन तर काढावीच लागते, घरच्यांना तर स विचार करून सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. पण एका जर पुरुषांनी, एका वडिलांनी, एका भावाने तुला बाबा जे करायचं आहे ना ते कर, माझा तुला सपोर्ट आहे, हे जेव्हा बोलतो ना तेव्हा ती ती व्यक्ती, ती स्त्री नक्कीच लाईफमध्ये काहीतरी करू शकते. जर तुम्ही तिला सारखं टोकत राहिलात, हे नको करू, ते नको करू, हे कशाला केलं, ते कशाला केलं, तर ती नाही होऊ शकत, ती सक्सेस नाही होऊ शकत ती स्त्री. म्हणून तुम्हाला मी सांगते, माझं सगळ्यांनाच असं सांगणं आहे की एका स्त्रीला जर तिची इच्छा आहे की मला काहीतरी करायचं आहे तर नक्कीच तिला सपोर्ट करा, एक वडील म्हणून करा, एक नवरा म्हणून करा. आणि मला तर असं वाटतंय कुणी जरी नाही सपोर्ट केला, तर एका स्त्रीला जर तिच्या नवऱ्याने सपोर्ट केला ना, तर ती लाईफमध्ये काही काही पण करू शकते, कुठलंही उंच शिखर गाठू शकते. आज मी एवढंच सांगू इच्छिते महिला दिनानिमित्त. आज महिला दिनानिमित्त मी महिलांना एक उपदेश देऊ इच्छिते की जर तुम्हाला एक बेस्ट बिझनेस वुमन व्हायचं असेल किंवा जर तुम्हाला काही अचीव करायचं असेल तर तुम्हाला ही संकटे येणारच, तुम्हाला ह्या संकटांना तोंड द्यावंच लागणार, अडथळे येणारच तुम्हाला. कधी कधी अशी वेळ येईल तुमच्यासमोर की तुम्ही मागेही फिरू शकणार नाही आणि पुढेही जाऊ शकणार नाही, अशीही सिच्युएशन तुमच्यापुढे येऊ शकते. त्याच्यातूनही तुम्ही तोंड देणं हे खूप गरजेचं आहे. जर तुम्ही हे देऊ शकलात तर तुम्ही as a best business woman होऊ शकता आणि हे तुम्हाला देणंच आहे. आणि मी तर म्हणते की आज महिला दिनानिमित्त मी एवढंच सांगेल महिलांसाठी की प्रत्येक महिलेने काही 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 ना काहीतरी आपल्या लाईफमध्ये केलंच पाहिजे, काहीतरी अचीव असं केलंच पाहिजे, एवढंच आज मी सांगू शकते. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये महिला ही महिला ही पाहिजेच. ती एक मुलगी म्हणून हवी असते, एक पत्नी म्हणून हवी असते, एक आई म्हणून हवी असते, एक बहीण म्हणून हवी असते. ती सगळी नाती निभवत असते. ती कुठल्याही नात्यामध्ये ती खंत नाही पडून देत. ती एक मुलगी म्हणूनही आईवडिलांची इज्जत ठेवत असते, आई एक पत्नी म्हणूनही नवऱ्याचा रिस्पेक्ट करत असते, एक आई म्हणूनही तिचे कर्तव्य ती पार पाडत असते आणि एक बहीण म्हणूनही ती भावाच्या पाठीमागे खंबीरपणे उभी असते. तर हे नाती निभवताना तिला अनेक अडचणी येतात, अनेक प्रसंग येतात. कधी कधी असं होतं की माहेरच्यांना बोलू की सासरच्यांना बोलू, असंही तिच्या पुढे प्रसंग वाढून ठेवलेले असतात. पण त्या महिलेला एक दिवस न देता रोज दिवस दिला पाहिजे, रोज तिचा सन्मान झाला पाहिजे, रोज तिची रिस्पेक्ट केली पाहिजे. एका मु एका वडिलांनी एक मुलगी म्हणून तिचा रिस्पेक्ट केला पाहिजे, एका नवऱ्याने एक बायको म्हणून तिचा आदर केला पाहिजे, एका भावाने एक बहीण म्हणून तिच्याकडे सन्मानाने बघितलं पाहिजे, एका मुलाने आई म्हणून तिची आपल्या आईला आदराने वागवलं पाहिजे की समाजामध्ये तिला कुणी आपलं आपल्यामुळं नावं नाही ठेवली पाहिजे, हे एका मुलाने बघितलं पाहिजे. तर मी तर नक्कीच म्हणेन की हा एक दिवस न देता तुम्ही फक्त एकच दिवस सन्मान करता का तुम्ही स्त्रीचा, तर असं न करता तुम्ही रोज सन्मान करा. तुम्ही जेवढं तिचा सन्मान करता आणि तुम्ही जेवढं तिला आदराने वागवता ती त्याच्या दुप्पट तुम्हाला प्रेम देऊन जाते. जागतिक महिला दिनानिमित्त माझ्याकडून सगळ्या महिलांना, प्रत्येक महिलांना, प्रत्येक आईला, प्रत्येक बहिणीला, प्रत्येक मुलीला, प्रत्येक स्त्रीला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Audio Jungle.